नमस्कार, आपण पाहतात News Darpan Marathi चॅनल. नव्याने तयार होणाऱ्या हिवरखेड तालुक्यामध्ये पळसोद हे गाव सामायिक करण्यात येऊ नये ह्या मागणीचे निवेदन घेऊन समस्त पळसोद गावातील नागरिकांनी तहसीलदार यांना दिनांक 4 मार्च 2024 रोजी दिले निवेदन. पळसोद गावातील नागरिकांना अकोट तालुका जवळ येत असून दैनंदिनी व्यवहार सर्वच कामकाजासाठी सोयीस्कर आहे. हिवरखेड हे गाव पळसोदपासून 45 किलोमीटर आहे. करिता पळसोद हे गाव अकोट तालुक्यामध्येच ठेवण्यात यावे या मागणीसाठी सरपंच विजय पाटेकर, राजू कुटे, ग्रामपंचायत सदस्य गजानन कुईटे, प्रफुल्ल आरोळे, गोकुळ तिरुक, गजानन मानकर, श्रावण पाटेकर, गौरव पाटेकर, गोपाल काळे, प्रकाश पाचबोले व समस्त गावकरी नागरिक यावेळी उपस्थित होते. ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा व बेल आयकनला प्रेस करा.
या मग लवकर या, तुमच्या थांबा जरा.
आता काय केलं? आता काय केलं त्यांना माहित आहे? आता त्या महेंद्र उकरडेले सध्याची आयडी देऊन दिली. चालू.
गेली शेंडी, कोणी शेंडी आहे ना हे म्हणजे.